तर आज आपण मागील जन्मी आपण कोण होतो आणि कुठे होतो या व्हिडिओमध्ये आपण हे बघणार आहोत. तर आता मागील जन्मी आपण कोण होतो आणि कुठे होतो हे ज्योतिषशास्त्रामध्ये कसे शोधायचे हे आपण आता बघूया. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर नमस्कार मित्रमैत्रिणींनो, ज्योतिष क्रिएशनमध्ये तुमचे सर्वांचे मी स्वागत करते. आता आपण मागील भागात आपण मागील जन्माविषयी माहिती बघितलेली आहे. तर आता आपण मागच्या भागामध्ये जन्मपत्रिकेवरून आपल्याला मागील जन्माची माहिती कशी होते हा व्हिडिओ बघितलेला आहे. आता आपण ज्योतिषशास्त्रामध्ये ते कशा पद्धतीने बघतात आणि ते कशा पद्धतीने बघायचे हे मी तुम्हाला आता या भागामध्ये सांगणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता नक्की ऐकावा किंवा बघावा ही माझी सर्वांना विनंती आहे. आता आपण बघूया आता हे कशा पद्धतीने आपण ज्योतिषशास्त्रानुसार बघायचं की आपण मागच्या जन्मी कोण होतो आणि कुठे होतो आणि आता मागील जन्मी आपण कोण होतो आणि कुठे होतो हे आपल्याला शोधण्यासाठी ज्योतिषशास्त्रात काही विशिष्ट पद्धती वापरल्या जातात. आता प्रामुख्याने केतूची स्थिती, 12वे स्थान आणि वर्ग कुंडल्यांच्या आधारे घेतला जातो. आता मागील भागात मागील जन्माचा भाग काढायच्या काही प्रमुख पद्धती आहेत. आता आपण मागील जन्मी कोण होतो हे काढायच्या काही प्रमुख पद्धती आहेत. तर आपण त्या बघूया, त्या खालीलप्रमाणे आहेत बघा.
तर आता आपण पहिली पद्धत बघूया. आता पहिली पद्धत म्हणजे केतूची स्थिती. आता केतूची स्थिती कशी आहे यावरून आपल्याला मागील जन्माची माहिती होते. आता ज्योतिषशास्त्रात केतू हा मोक्षकारक आणि भूतकाळाचा प्रतिनिधी मानला जातो. भूतकाळाचा प्रतिनिधी मानला जातो. आता केतू ज्या राशीत आहे त्या राशीच्या गुणांवरून तुमचा मागील जन्मातील स्वभाव समजतो. आता उदाहरणार्थ केतू मेष राशीत असेल तर तुम्ही मागील जन्मी एखादे योद्धा किंवा खूप रागीट, मेष राशीत असला तर तुम्ही मागील जन्मी एखादा योद्धा किंवा खूप रागीट व्यक्ती असू शकता. आता केतू ज्या स्थानी आहे त्यावरून तुमचे कार्यक्षेत्र समजते. आता केतू जर 10व्या स्थानी असेल तर मागील जन्मी तुम्ही समाजात खूप प्रभावशाली किंवा उच्चपदस्थ व्यक्ती होतात. हे आपल्याला 10व्या स्थानामध्ये केतू असेल तर समजते. तर आता दुसऱ्या भागामध्ये आपण बघणार आहोत 12वे स्थान आणि त्यातील. आता पहिल्यांदा आपण केतूचे पाहिले, आता दुसऱ्या याच्यामध्ये बघणार आहोत 12वे स्थान आणि त्यातील ग्रह. आता कुंडलीचे 12वे स्थान हे व्यय, 12वे स्थान हे व्यय आणि मोक्ष स्थान आहे. आता हे स्थान या जन्माच्या आधीचा प्रवास दर्शवतो. हे स्थान आधीचा प्रवास दर्शवतो. आता 12व्या स्थानी शुभग्रह गुरु शुक्र असेल. आता 12व्या स्थानी जर शुभग्रह गुरु आणि शुक्र हे जर असतील तर तुम्ही मागील जन्मी धार्मिक, दानशूर किंवा सुखी कुटुंबातील व्यक्ती होतात.
हे आपल्याला 12व्या स्थानाच्या गुरु शुक्राच्या ह्याच्यावरून माहिती समजते. आता 12व्या स्थानी जर पापग्रह कोणता आहे तर शनी आणि मंगळ या जन्मी मागील जन्मी तुम्ही खूप संघर्ष केला असावा. पापग्रह शनी आणि मंगळ मागील जन्मी तुम्ही खूप संघर्ष केला असावा किंवा तुमच्याकडून काही चुका झाल्या असावेत व ज्याचे ऋण या जन्मी तुम्हाला फेडावे लागत आहे. तर हे मंगळ आणि शनीच्या ग्रहावरून समजते. आणि आता आपण तिसरा भाग बघूया. आता तिसरा भाग कोणता दर्शवते तर षष्टांश कुंडली. आता या कुंडलीवरून पॅराशर होरा हे शास्त्रानुसार, हे शास्त्राचे नाव आहे. या शास्त्रानुसार मागील जन्माचा सूक्ष्म अभ्यास करण्यासाठी ही सर्वात महत्त्वाची षष्टांश कुंडली मानली जाते. आता या षष्टांश कुंडलीवरूनच आपल्याला मागील जन्माची सर्व माहिती कळते. आता या कुंडलीतील ग्रहांच्या अंशावरून असे कळते की मागील जन्मी आपला मृत्यू कसा कसा झाला आणि आपण कोणत्या कोणत्या लोकातून देवलोक, पितृलोक किंवा मृत्यूलोक या पृथ्वीवर आलो आहोत. आपण कोणत्या लोकांमधून जन्म घेतलेला आहे हे आपल्याला या कुंडलीवरून समजते. देवलोक, पितृलोक का मनुष्यलोक. आता चौथ्या भागामध्ये आपण मागील जन्मातील ओळखीचे संकेत. आता मागील जन्मातील आपले ओळखीचे संकेत कोणते आहेत तर बघा आता. तर आता ग्रहस्थिती मागील जन्माचा अंदाज, आपल्या ग्रहांची स्थिती आपल्याला मागील जन्माचा अंदाज ग्रहस्थितीवरून समजतो. आता शनी प्रबळ असेल तर तुम्ही मागील जन्मी कष्टाळू शेतकरी किंवा न्यायदान करणारा होता. आणि गुरु जर प्रबळ असणे, तुम्ही विद्वान, शिक्षक, ऋषी किंवा आध्यात्मिक गुरु होता.
आता यावरून मंगळ प्रबळ असणे, मंगळ जर प्रबळ असता तर तुम्ही सैन्य, पोलीस किंवा शास्त्रविद्येशी संबंधित क्षेत्रात होता. आता हे सर्व आपल्याला ग्रह आणि गुरूंच्या स्थितीवरून समजते. आता जर चंद्र प्रबळ असणे, तुम्ही कलाकार किंवा आईच्या भूमिकेत खूप सेवा केलेली व्यक्ती होता. तुमचा जर चंद्र प्रबळ असेल तर तुम्ही मागच्या जन्मी कवी होता, कलाकार होता किंवा एखाद्या व्यक्तीची तुम्ही आई होता. हे आपल्याला चंद्राच्या स्थितीवरून समजते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला आता मी ही वरील माहिती सांगितली आहे, तर ती जर तुम्हाला आवडली तर तुम्ही माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि अशीच नवनवीन माहिती मी तुम्हाला व्हिडिओद्वारे तुमच्यापर्यंत पोचवत राहील. तर माझ्या चॅनलला तुम्ही नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.